अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीचे अत्यंत महत्त्व मानले जाते. हे व्रत गणेशांना समर्पित करण्यात आले आहे. या दिवशी गणपतीची पूजा आणि उपासना केली जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात. हिंदू धर्मात गणपतींना प्रथम उपासक मानले जाते आणि सर्वप्रथम गणेशांची पूजा केली जाते. कोणतेही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशांची पूजा करणे आवश्यक मानले जाते. बुधवारचा दिवस श्री गणेशांना समर्पित आहे. याशिवाय प्रत्येक महिन्याची चतुर्थी भगवान विघ्नहर्त्याला समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. संकष्ट चतुर्थीला उपवासासह गणेशांची पूजाही केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला वेगवेगळी नावे आहेत. त्यात फाल्गुन महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. हिंदू मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला उपवासाने पूजा केल्याने बाप्पा प्रसन्न होतात. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर यंदा फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही तिथी सोमवारी 17 मार्च म्हणजे आज आहे. तर ही चतुर्थी म्हणजेच भालचंद्र संकष्ट चतुर्थीचे व्रत आज पाळण्यात येणार आहे. तर भालचंद्र संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, मानसिक शांती मिळते, जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाह वाढतो, आत्मविश्वास वाढतो, जीवनात अन्न आणि पैशाचे भांडार वाढते. पण आता हे व्रत करणं, उपवास करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर श्री गणेशांच्या पूजेसह घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करावेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी सेवा किंवा उपाय मी तुम्हाला शेअर करणार आहे. या उपायामध्ये आईने मुलांसाठी गणपती बाप्पांसमोर 21 दुर्वांचा अत्यंत प्रभावी उपाय असा करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांवर येणारे सर्व संकट, विघ्न दूर होतील, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे आणि कुठे करायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, ज्यांना मूलबाळ आहे त्यांनी त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी हे व्रत आवर्जून केलं पाहिजे. आणि जर तुम्ही अजूनही चतुर्थीचा उपवास करत नसाल तर कोणत्याही मंगळवारी म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी आली तेव्हापासून तुम्ही चतुर्थी व्रताला सुरुवात करू शकता. आता हे उपाय करण्यासाठी तुम्हाला उपवास करायची गरज नाही, कारण सेवा उपासना तुम्ही उपवासाशिवाय सुद्धा करू शकता. कारण कोणतीही सेवा उपासना मनोभावे श्रद्धेने केली तर ती भगवंतापर्यंत पोहोचत असते. पण काही आपण चुका करतो त्यामुळे आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही. जसं दुर्वा अर्पण करत असताना चुकीच्या पद्धतीने अर्पण केल्यामुळे तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही.
अगदी त्याचप्रमाणे संकष्टीच्या दिवशी गणपतीची पंचोपचारी पूजा करीत असताना पुढील चुका आवर्जून टाळायच्यात, तर तुम्हाला त्या सेवेचे फळ मिळेल. तर बघा, रोजच्या पूजेमध्ये आपण सर्व देवांना आंघोळ घालतो. देवांना आंघोळ घालण्यामध्ये सर्वात पहिला मान गणपतीचा असतो. गणपतीच्या पूजनाशिवाय इतर देवांची पूजा केली जात नाही. उद्या संकष्ट म्हणजे आज संकष्ट चतुर्थी आहे, तर सकाळी आज उठल्याबरोबर आपण अभिषेक करतो किंवा आपण पंचामृताने अभिषेक करतो, अथर्वशीर्ष पठण करतो. तर हे पूजा झाल्यानंतर आपण त्याच्यावर तर आपण जर नाही केलं तरी चालेल, तरी तुम्ही आत्ता करा किंवा संध्याकाळी जरी तुम्ही ही पूजा केला तरी चालेल. तर एका चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्थापन करायची आहे. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पा हे असे एक पुरुष दैवत आहेत ज्यांना तुम्ही ओलं कुंकू अर्पण करू शकता, चंदन किंवा अष्टगंध तुम्ही लावू शकता, पण बाकी कोणत्याही देवांना आपण ओलं कुंकू, चंदन, अष्टगंध लावू, फक्त अष्टगंधच लावू शकतो, बाकी कोणत्याच देवांना कुंकू चालत नाही. तर गणपती बाप्पांना थोडंसं कुंकू ओलं करून लावायचं, त्यानंतर अखंड अक्षता अर्पण करायचं. आता ही पूजा तुम्हाला संध्याकाळी करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पांना अर्पण करायचे असतात, तुटलेला अक्षता अर्पण केल्यामुळे सुद्धा त्यांना गणपती बाप्पा आपले नाराज होतात. तर आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अष्टगंध आणि थोडेसे अक्षता म्हणजे तांदूळ अर्पण करायचे, कारण गणपती बाप्पांना सुद्धा अक्षता तितकाच प्रिय आहेत. आपल्या प्रत्येक पूजेमध्ये अक्षता म्हणजे तांदूळ हे वापरावे लागतात, तर ते श्री गणेशांच्या पूजेमध्ये सुद्धा आपण वापरत असतो. अनेक वेळा मनोभावे पूजा करून सुद्धा आपल्याला इच्छित असे फळ मिळत नाही. त्याला कारण म्हणजे तांदूळ होय. ज्यावेळेस आपण तुटलेले तांदूळ वापरतो त्यावेळेस ते अशुभ मानले जाते, त्यामुळे सुद्धा गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत. हे छोट्या छोट्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, ज्यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती राहील, आपल्या मुलाबाळांचे कल्याण होईल आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये किंवा नोकरीमध्ये येणारे अडथळे दूर होतील. आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती येणारे सर्व अडथळे दूर होतील. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला कापसाची वस्त्र अर्पण करायची आहेत. मग तुम्ही 21 करा, 108 करा किंवा 11 करा, हे सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता जो मी तुम्हाला तुमच्यासोबत उपाय शेअर करणार आहे ज्याच्यामध्ये आपण दुर्वा आणि दोन महत्त्वाच्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत. तर ते बघा, तुम्हाला हा उपाय तुमच्या घरातल्या गणपतीला नाही तर जवळच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. तुम्ही घरात सुद्धा अर्पण करू शकताय, पण हा उपाय मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करायचा आहे. कारण बघा, म्हणजे घरातल्यापेक्षा मंदिरामध्ये जे पावित्र्य असते ते कितीतरी पटीने जास्त असतं. त्याच्यामुळेच आपल्याला मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. आणि तिथे कुठलीही म्हणजे मंदिरात केलेली कुठलीही सेवा तुम्हाला लवकर फळ देते, म्हणूनच ही सेवा तुम्हाला जवळच्या गणपती मंदिरात जाऊन करायची आहे. आता उपाय करण्यासाठी आपण श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरणार आहोत.
आणि दुर्वा ही गणपतींना अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे दुर्वासोबत श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्याने सर्व बाधा दूर होतात, घरामध्ये सुख शांती नांदते. तसंच तर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपण फुलं, अष्टगंध, गुलाल, इतर पाणी फुले, विविध स्वरूपाचे साहित्य वापरत असतो. पण या सर्व वस्तूंमध्ये दुर्वा ह्या गणपतीला जास्त आवडतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण मनोभावे गणपतींना दुर्वा योग्य प्रकारे अर्पण करतो त्यावेळेस गणपती बाप्पा हे लवकरच प्रसन्न होतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना नेहमी आपण ताज्या दुर्वा अर्पण करायचं, म्हणजे कालच्या किंवा शिळा झालेला दुर्वा आपण कधीच अर्पण करायचे नाहीत. तर आता हा उपाय आपण संकष्टीच्या दिवशी करणार आहोत. हा उपाय आई वडील दोघांपैकी एकाने केला तरी चालेल किंवा मुलाने स्वतःसाठी केला तरी चालेल. आता मुलं आपल्याजवळ असतीलच असं नाही, कारण मुलं शिक्षणानिमित्त बाहेर हॉस्टेलवर राहत असतील आणि त्यांच्यापैकी करिअरमध्ये यशप्राप्ती मिळावी म्हणून आईवडिलांपैकी एकाने जरी हा उपाय केला तरी चालेल. तर या उपायासाठी आपल्याला 21 दुर्वा घ्यायचे आहेत आणि त्या दुर्वांसोबत आपल्याला एक लाल फूल घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्याला 21 शमीपत्र घ्यायचे आहेत. म्हणजे शमीपत्र म्हणजे बघा, एका देठाला 21, एका देठाला भरपूर पानं असतात, तसं एक देठ असं मिळून 21 आपल्याला देठ घ्यायचे आहेत शमीपत्रांची, म्हणजे 21 जुडी शमीपत्र घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला 21 दुर्वा घ्यायचे आहेत आणि एक लाल फूल हे घेऊन आपल्याला जवळच्या असलेल्या गणपती मंदिरामध्ये जायचे. आता उपाय करत असताना तुम्ही तुमच्या मुलांना सोबत घेऊन जाऊ शकता, जर तुमच्या मुलं जर जवळ राहत असतील तर. नाही तर मग तुम्ही जर तुमचे मुलं तुमच्याजवळ राहत नसतील तर तुम्ही स्वतः जाऊन हा उपाय केला तरी चालेल. पण मुलं जर तुमच्यासोबत असतील पण खूप छानच, नाहीतर काय कसं होतं, आता मुलं अलीकडे आईवडिलांसोबत मंदिरात जाण्यास पण नकार देतात, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः जाऊन तुम्ही गणपती बाप्पांना हा उपाय करायचा आहे. तर त्याचं काय करायचं, 21 दुर्वा, 21 शमीपत्रांची जोडी, त्यानंतर एक लाल फूल, हे सर्व साहित्य घेऊन गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून ह्या सर्व वस्तू हातात घेऊन तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुमच्या मुलाने केला तरी चालेल किंवा तुम्ही दोघांपैकी एकाने केला तरी चालेल. त्यामुळे सर्व साहित्य ज्याच्यामध्ये 21 दुर्वा, 21 शमीपत्र आणि एक लाल फूल अभिमंत्रित होईल. आणि त्यानंतर ज्यावेळेस तुमची मनोकामना बोलून तुम्ही हे सर्व साहित्य म्हणजे दुर्वा, शमीपत्र, लाल फूल हे तुम्हाला गणपती बाप्पांना अतिशय मनोभावे शुद्ध अंतःकरणाने अर्पण करायचे आहे. आणि कुठलीही सेवा करत असताना तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनात असेल तर ती सेवा पूर्ण होतेच आणि तुमची इच्छा पूर्ण होतेच. पण तेवढी इच्छाशक्ती तुमच्या मनात असायला हवी आणि तेवढी विश्वास तुम्हाला तुमच्या गणपती बाप्पावरती असायला हवा. कारण उपाय कधी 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 करायचा आहे तर जर तुम्हाला असं वाटलं की तुम्ही प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करू शकता तर तुमच्या घराच्या जवळपास एखादं मंदिर असेल तर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला तुमच्या मुलांसाठी उपाय करू शकता.
मुलांचं जोपर्यंत करिअर सेट होत नाहीत किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा त्यांच्या मार्गामध्ये येणारे संकट सर्व दूर अडथळे दूर होत नाहीत तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी हा उपाय केला तरी चालेल. पण प्रत्येक वेळी उपाय करणे जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छित कार्यासाठी हा उपाय चतुर्थीला करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की तुमची इच्छा पूर्ण झाली त्यावेळी तुम्ही हे सेवा पण बंद करू शकता. घरच्या घरी आपण जी गणपती बाप्पांची सेवा करणार आहोत ती तर सुरू राहणारच आहे, पण आपल्या इच्छित कार्यासाठी आपण जे संकल्प किंवा ही जी सेवा करणार आहोत ती आपल्या इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ती तिथेच थांबवता येते. असं म्हणतात ना, कुठलीही गोष्ट जर सातत्याने पूर्ण विश्वासाने केली तर ती तुम्हाला अनुभूती देतेच. त्याचप्रमाणे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर बघा, हा उपाय करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला प्रसादामध्ये तुम्हाला वाटलेच की पेढे द्यायचे किंवा बुंदीचे लाडू, मोदक तर बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे मोदकाचा नैवेद्य आपण दाखवायचाच आहे. तर तुम्ही हे बाकीचे सुद्धा पदार्थ आपण बाप्पांच्या नैवेद्यामध्ये दाखवू शकतो. त्याचबरोबर तुम्ही जर मंदिरात हा नैवेद्य दाखवत असाल तर तुम्हाला तो तिथे अर्पण करायचा आहे किंवा तिथे जे मंदिरात बसलेले लोक आहेत किंवा मंदिरात जे लोक असतील त्यांना ते तुम्ही सुद्धा देऊ शकता. तर त्याच्यानंतर हे झालं सर्व, म्हणजे जे हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्कीच करून बघा. इच्छित कार्यामध्ये यश मिळेल. त्यानंतर नोकरी संदर्भातील सर्व काही प्रश्न असतील तर ते मार्गी लागतील. यासाठी आज संकष्टी चतुर्थीचा या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करावा. तर चला, झालेली सेवा श्री स्वामी समर्थांच्या चरणी रुजू करते आणि गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.